श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात कालभैरव पूर्ण करणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केती, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्त उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे आणि आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, उडीद आणि मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला गोड पोळीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार असं केल्याने आपल्याला केलेल्या पूजेचं, केलेल्या व्रताचं फारच त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा तयार करायचा, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती ह्या टाकायच्या. तर अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा. आणि ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे, कारण कालभैरव जयंतीच्या दिवशी मोहरीच्या तेलाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या दुर्भाग्याला सुद्धा सौभाग्यामध्ये बदलण्याचं काम हे मोहरीचं तेल करत असतं. म्हणून आपल्याला आवर्जून ह्या दिव्यामध्ये मोहरीचं तेलच टाकायचं. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा अगदी स्वामींच्या समोर ठेवला तरीही चालणार आहे. तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला ह्या दिवशी काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घ्यायचे आहेत
आणि त्यानंतर आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करून थोडे थोडे करून हे काळे तीळ जे आहेत ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. हात जोडून मनोभावे कालभैरवांचं स्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
आता हा संपूर्ण उपाय आपल्याला प्रदोष काळामध्येच करायचा आहे, कारण नेहमी कालभैरवांची किंवा महादेवांची पूजा जी आहे ती प्रदोष काळामध्येच केली जाते, कारण हा वेळ जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रार्थना करून झाल्यानंतर हा दिवा उचलून आपल्या घराच्या उत्तर ईशान्य दिशेला आपल्याला ठेवायचा आहे. आता तुमचा देवघरा जर ईशान्य कोपऱ्यामध्येच असेल तर तुम्ही हा दिवा तिथेच ठेवायचा आहे.
आता हा जो देवघरासमोर आपण दिवा प्रज्वलित केला त्यामध्ये तेल आपल्याला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा जो आहे तो एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हा दिवा जो आहे तो खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं.
हे दान केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर कालभैरव हे प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन चंदन आणि गुलाब हे अर्पण करू शकता. तसेच तेहतीस सुगंधी उदबत्त्या पेटवून त्यासुद्धा आपल्याला दाखवायच्या आहेत. तसेच सव्वा ग्राम काळे उडीद, सव्वा ग्राम काळे तीळ आणि सव्वा अकरा रुपये हे तीन वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला एका सव्वा मीटर काळ्या कपड्यामध्ये बांधायचे, त्याची एक पोटलीही तयार करायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला कालभैरवांच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही अगदी महादेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा ही ठेवू शकता. ही पोटली ठेवल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात कालभैरव पूर्ण करतात.
तर हे छोटे छोटे उपाय जे आवर्जून आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचे आहेत, कारण ही संधी आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच मिळते. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.